डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीआधी नगरपालिकेकडून मुख्य रस्ता खोदल्याने जयंती समितीचे कार्यकर्ते आक्रमक. डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर झोपून आंदोलन करत रस्त्याचे खोदकाम पाडले बंद. आंदोलन दरम्यान आक्रमक झालेले जयंत समितीच्या कार्यकर्त्यांनी थेट ट्रक खाली झोपून अडवला ट्रक. भुसावळ शहरात नगरपालिकेच्या वतीने मुख्य रस्त्याचे काम हाती घेण्यात आले असून डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भुसावळ शहरात सुशोभीकरण केले जात असताना पालिकेने मुख्य रस्ता खोदल्याने या निषेधार्थ डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून कार्यकर्त्यांनी यावल नाका तेथे रस्त्यावर झोपून आंदोलन करत रस्त्याचे खोदकाम बंद पाडले. तसेच आंदोलन करणाऱ्या एका कार्यकर्त्याने थेट ट्रक खाली स्वतःला झोपून घेतल्याने आंदोलनस्थळी काही काळ तणाव परिस्थिती निर्माण झाली होती. अखेर पोलिसांनी ट्रक खाली झोपणाऱ्या कार्यकर्त्याला ताब्यात घेत रस्त्यावरची वाहतूक सुरळीत केली. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
14 एप्रिलच्या आगामी आहेत आणि नंतर रामनवमीसुद्धा आहे. तर याच्यामध्ये ॲक्च्युली हा रस्ता बंद करणं तसं लॉजिकली जर पाहिलं तार्किकदृष्ट्या तर ते योग्य नव्हतं. या बाबतीत कसे आदेश झाले काही माहिती नाही त्याच्याबद्दल, पण थोडंसं 8 दिवस थांबल्याने त्यांना काही फरक पडत नाही. हे त्यांचं म्हणजे लोकांची जनभावना जरी बरोबर असली तरी आज जे त्यांनी केलेलं आहे, ज्या प्रकारचं आंदोलन केलेलं आहे ते निश्चितच समर्थन करण्यायोग्य नाही आहे. त्यांनी साधारणतः एक म्हणजे मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून निगोशिएशन करून ह्या सगळ्या गोष्टी डिस्पोज करणे किंवा ते आमची मदत घेणे, प्रशासनाची मदत घेणे, हे करून आपण हे काम मार्गी लावता असतं. पण त्यांनी गणेश सपकाळे यांनी जे ट्रकच्या खाली जाऊन जो प्रकार केलेला आहे, ट्रकच्या खाली जाऊन रस्ता रोको, साधारणतः 15-20 मिनटापर्यंत हे रस्ता पण रोखला गेलेला आहे आणि त्यांनी ट्रकच्या खाली जाऊन एक जो प्रकार केलेला आहे तर ह्या गोष्टी ज्या आहेत अतिशय बेकायदेशीर आहेत. अशा प्रकारचं आंदोलन निश्चितच समर्थन करता येणार नाही. तर याच्यावर आता आम्ही आमच्या वरिष्ठांशी याच्याबद्दल बोलणार आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही नक्कीच करू.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.